कौशल्य विकासामधूनच भारत आत्मनिर्भर होईल असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. शिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार क्षमतेसाठी कार्यरत पुण्यातल्या FUEL शिक्षण संस्थेच्या पहिल्या दीक्षांत समारंभात ते आज प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. देशात सर्वात मोठी समस्या रोजगार निर्मितीची आहे. अशावेळी सीएसआरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणं हे मोठं काम आहे आणि यामुळे युवकांचं जीवन बदलून भारत आत्मनिर्भरतेकडे उंच भरारी घेत आहे असं ते म्हणाले. जल, जमीन आणि जंगल यांचा विकास होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं शहरं स्मार्ट होत चालली आहे त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आपली गावंही स्मार्ट होणं गरजेचं आहे असंही मत त्यांनी व्यक्त केलं. एक ध्येय, एक अभियान आणि कुशल राष्ट्र या तत्वांवरती आधारित फ्युएलचा 19वा वर्धापन दिवस भुगाव इथल्या संस्थेमध्ये आज उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावर्षी 200 विद्यार्थ्यांना सीएसआर शिष्यवृत्ती आणि पदवी प्रदान करण्यात आली. गडकरी यांच्या हस्ते FUEL बिझनेस स्कूलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा सायन्स अभ्यासक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं.